किती सॉफ्ट आहे. शाईन तरी बघा सुंदर आहेत, लय भारी कलेक्शन असणार आहे. हाय, नमस्कार, welcome back to मसाला. आज आपली रेंज कलेक्शन असणार आहे न्यू ट्रेंडी पॅटर्न व्हायरल असलेले कलेक्शन असणार आहे आपले मुनिया पैठणी. बट मुनिया पैठणी आता मी आधी टाकलेली आहे. आजची जी रेंज असणार आहे ती असणार आहे आपली टिश्यू मुनिया पैठणी. मुनिया पैठणीमध्ये डिझाईन आहे, पण इतकं सुंदर टिश्यूचा कपडा आहे. समोर मी सर्व सांगते, पण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पडणार की कोणत्या सीझनला कोणत्या साड्या येतात आणि कोणत्या साड्या बुक करायची आहे.
साडी कशी
ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज खूप कमी प्रमाणात लागतो. पाच ते सहा दिवसामध्ये साडी डिलिव्हर्ड होते. हे बुकिंग नंबर, व्हॉट्सअप नंबर एकच. आणि साडीची रेंज असणार आहे फक्त आणि फक्त आठशे पंच्याहत्तर रुपये. मऊसूत कपडा असणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. एक पीस मी तुम्हाला नेहमी सारखं ओपन करून दाखवणार आहे, नंतर कलर सुद्धा दाखवून देते. कलर्स बघा काय वाव कलर असणार आहे, राणी पिंक कलर असणार आहे हा कलर बघा. इथे पदर बघा काय सुंदर भारी मुनियाची डिझाईन इथे दिलेली आहे पदराला सुद्धा. आणि पदर पहा किती भरगच्च पदर दिलेला आहे पूर्ण मोरांनी. आणि सिल्क साडी असल्यावर, पैठणी साडी असल्यावर मोर हे डिझाईन असणारच आहे. शाईन इथे बघू शकता तुम्ही साडीला, टिश्यू कपड्याला. आणि टिश्यू एक जो कपडा आहे तो थोडा हार्ड येतो, म्हणजे त्याच्या साड्या प्लेट्स वगैरे जमत नाही. पण हा टिश्यू जर तुम्ही म्हणाल तर इतका स्मूथ सॉफ्टनेस आहे. बघा तुमच्यासमोर इथे दाखवते, घडी सुद्धा दाखवते मी समोर, त्याची किती छोटीशी घडी आहे, त्यामुळे तुम्हाला समजणार की कापड किती सॉफ्ट असणार आहे. मुनिया बॉर्डर, मुनिया पैठणी टिश्यू कपड्यामध्ये. एक साडी ओपन करून दाखवते. प्लस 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 इथे बघा शाईन तर कपड्याला आहे. लाइनिंगची नवीन डिझाईन दिलेली आहे पूर्ण साडीवर, प्लस त्यावर इथे गोल्ड डिझाईनचे हे बुट्टे दिलेले आहे, त्यामुळे लुक इतकं सुंदर येणार आहे साडीला. लाइनिंग येणार आहे, बॉर्डर येणार आहे, बुट्टे येणार आहेत. बघा बॉर्डर लुक तरी काय सुंदर आहे, शाईन तरी किती लय भारी शाईन आहे. फक्त जो नेसणीच्या आपला खोचण्याचा आहे साईड तो फक्त एवढा दिलेला आहे, प्लेन प्लेन सुद्धा नाही, त्यावर डिझाईनच दिलेली आहे, गोल गोल बुट्टे दिलेले आहेत. आणि ब्लाऊज येणार, ब्लाऊज सुद्धा इथे गोल्ड डिझाईन तुम्हाला दिसत असेल. ही पूर्ण साडी म्हणजे ब्लाऊज मध्ये दिलेला आहे.
एक
पीस यातला आपण ओपन करून बघितलेला आहे नेहमीप्रमाणे. आता तुम्हाला कलर्स दाखवून देते. कलर चार्ट काय भारी असणार आहे. काठ बघा काय सुंदर आहे, मुनिया डिझाईन, शाईन इथे बघता तुम्ही खूप सुंदर. जरी आठशे पंच्याहत्तरची साडी असणार आहे पण हंड्रेड पर्सेंट ही तुम्हाला सोळाशे ते सतराशेच्या साडीपेक्षा कमी नाही दिसणार आहे. पदर खूप सुंदर भरीव आहे. घडी बघू शकता, इतकी छोटी काठा आहेत, एकदम शाईन इथे बघू शकता, स्मूथ आणि छोटी घडी असल्यामुळे तुम्हाला समजत असेल की किती स्मूथ असणार आहे कापड आणि अंगाला किती चापून चुपून बसणार आहे. त्यानंतर इथे हा कलर बघता, हा सुद्धा कलर खूप सुंदर आणि सर्व न्यू ट्रेंडी कलर आहेत. म्हणजे पैठण्यामध्ये ते चालतात पण नवीन कलर हे येतात पैठणीमध्ये. पेट्रोलियम ब्लू कलर असणार आहे, हा खूप सुंदर आहे शेड हा सुद्धा.
पेट्रोलियम ब्ल्यू कलर असणार आहे. त्यानंतर इथे तिसऱ्या नंबरचा कलर, चौथ्या नंबरचा कलर हा असणार आहे आपला जांभळा कलर. जांभळा कलर सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. सर्वच कलर यातले लय भारी असणार आहे. त्यानंतर इथे असणार आहे डार्क बैगणी वाईन कलर, बैगणी वाईन कलर असणार आहे हा डार्क. टिश्यू मुनिया पैठणीचं पॅटर्न असणार आहे. मोरपंखी कलर असणार आहे. खूप सुंदर शेड दिसणार आहे हा सुद्धा साडीचा. त्यानंतर इथे असणार आहे आपलं शेवाळी बॉटल ग्रीन कलर. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे. लय भारी सर्वच कलर असणार आहेत या साडीचे. लास्ट इथे आठव्या नंबरचा कलर असणार आहे रामा ग्रीन कलर. हा सुद्धा मोरपंखी मध्येच येतो, पण रामा ग्रीन कलर ही वेगळी शेड असतो. कलेक्शन आहे इथंच संपतो. साड्या कशा वाटल्या विसरू नका. साड्याचा कलेक्शन कसा वाटला, बुक कशी करायची या सर्व सांगितलेलं आहे. तर चला भेटूया छान साडीचं एका न्यू कलेक्शन मध्ये. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.